पुण्यातल्या राजगुरुनगर येथील महावितरण कार्यालयामध्ये बिबट्या शिरलाय. दिनांक 10 जुलै रोजी ही घटना घडली. अचानक बिबट्या कार्यालयात शिरल्यानं कर्मचाऱ्यांची धांदल उडाली. कर्मचाऱ्यांच्या जागरूकतेमुळे बिबट्याला जेरबंद करण्यात यश आलंय. दरम्यान या घटनेचे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहेत. राजगुरुनगर येथील महावितरण कार्यालयात नेहमीप्रमाणे कामकाज सुरू असताना अचानक बिबट्या शिरला आणि कर्मचाऱ्यांची एकच धांदल उडाली. बिबट्याला पाहून लोक चांगलेच घाबरले, पण सुदैवानं बिबट्यानं कोणावरही हल्ला केला नाही. बिबट्याला पाहताच लोकांनी तिथून पळ काढला आणि खोलीला कुलूप लावलं. यावेळेस तिथं उपस्थित असलेल्या लोकांनी खिडकीतून बिबट्याला आपल्या कॅमेऱ्यामध्ये कैद केलं.
ठेवा. हे बघ, अरे मोठा आहे.
बापरे, अरे लय मोठा आहे वा खरंच.
अरे मोठा आहे, गुराखतंय ते.
अहो लय मोठा आहे, लय मोठा आहे वा.
होय? हा? हा? हट. गपचूप बस दिदा. अरे मोठा आहे, मोठा आहे. कोण म्हणलं बारीक आहे?
अंगावर आला ना सोडणार नाही.
मोठा आहे, मोठा. एवढं तोंड आहे त्याचं. हे बघ.
इथं व्हिडिओ मध्ये बघा, हे व्हिडिओ बघा, हे एवढा आहे तोंड.
मोठं आहे ते.
व्हिडिओ मध्ये बघा ना. अ माऊली.
फार मोठा हिरो.